नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय घरच्या घरीच पटकन होणारा पिझ्झा. हा पिझ्झा आपल्याला तव्यावर बनवायचा आहे. आपण इथे बघू शकता की आपला पिझ्झा किती सुंदर झाला आहे, छान भाजला गेला आहे खालून आणि वरतून, आणि टेस्टलाही खूप सुंदर झाला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सिमला मिरची, कांदा, टोमॅटो चौकोनी आणि उभ्या कापमध्ये कापून घेतलेत, स्वीट कॉर्न घेतलेत, चीज घेतले, मेयोनीज आणि पिझ्झा पास्ता सॉस घेतला आहे. आता इथे मी एका प्लेटमध्ये पिझ्झा बेस घेतला आहे. यावर आपल्याला मेयोनीज आणि पिझ्झा पास्ता सॉस स्प्रेड करून घ्यायचा आहे. आपण मेयोनीज आणि पिझ्झा pasta sauce separately spread करू शकतो, पण मी इथे एकाच वेळेस दोन्ही स्प्रेड करून घेते. हे दोन्ही मिक्स करून याची लेअर केली तरीही त्याची टेस्ट छान लागते, सेपरेट केलं तरीही चालते. आता यावर आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे भाज्या टाकून घ्यायच्या आहे. मी इथे 2 पिझ्झा बनवते, त्यामुळे एका पिझ्झाला मी उभ्या कापलेल्या भाज्या घालून घेते आणि दुसऱ्या पिझ्झाला मी चौकोनी कापलेल्या भाज्या घालून घेते. अशा पद्धतीने आपण आपल्याला आवडेल त्या पद्धतीने ज्या भाज्या आहेत त्या ठेवू शकतो. आता यावर सर्व भाज्या ठेवून झाल्या की आपल्याला स्वीट कॉर्न आणि त्यावर चीज किसून घालायचं आहे. यामध्ये आपण मिक्स हर्ब, चिली फ्लेक्स वगैरे आपल्याला आवडेल तेही घालू शकतो, पण मुलांसाठी बनवायचं असेल तर नाही घातलं तरीही चालतंय. आता ह्या भाज्या आणि चीज आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकतो. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर पनीरही घालू शकतो. आता आपण हा पिझ्झा प्रीहीट व्हायला ठेवलेल्या तव्यावर ठेवून घेऊयात आणि वरतून एक झाकण ठेवूयात. 15 मिनिटांसाठी आपल्याला मीडियम गॅसवर हे शिजवायचं होतं. आता आपला हा पिझ्झा 15 मिनिटांनी छान शिजलाय, तर आपण कट करून बघूयात कसा झालाय. आता इथे आपला पिझ्झा छान झालेला आहे, व्यवस्थित कट झालाय आणि बघू शकता खूप मस्त झालाय. अशाच प्रकारे मी दुसराही पिझ्झा बनवून घेतलाय आणि तोही कट करून घेते. दुसऱ्या पिझ्झामध्ये मी एक्स्ट्रा चीज घालून घेतलेलं होतं आणि चौकोनी कापलेल्या भाज्या घातलेल्या होत्या. हा पिझ्झाही आपला खूप सुंदर झालाय आणि खरपूस भाजला गेलेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असा पिझ्झा तुम्हीही घरी बनवून बघा.